अमरावती मध्यवर्ती कारागृहामध्ये आता कारागृह प्रशासनानं कैद्यांसाठी स्मार्ट कार्ड ॲलन दूरध्वनी सुविधा सुरू केली आहे. या सुविधेमुळे फक्त बहात्तर रुपयामध्ये महिन्यातून बारा वेळा कैदी त्याच्या कुटुंबियांसोबत संवाद साधू शकणार आहेत. यासाठी अमरावती कारागृहामध्ये सात ॲलन दूरध्वनी देखील बसवण्यात आलेत. अमरावती कारागृहातील तेराशे ते चौदाशे कैद्यांना स्मार्ट कार्डचा वापर करून ॲलन दूरध्वनी सुविधेचा आठवड्यातून तीन वेळा अर्थात महिन्यातून बारा वेळा सहा मिनिटं नातेवाईकांसोबत किंवा वकिलांसोबत बोलता येणार आहे. त्यामुळे कैद्यांमध्ये सकारात्मक बदल होऊन त्यांचं मन परिवर्तन होईल असा विश्वास कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आतमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे बंद्यांना. काय नेमका प्रकल्प आहे आणि कशी सुचली संकल्पना?
अ, हा फोन जो आहे ते ॲलेन फोन म्हणून ओळखला जातो आणि ते ती संकल्पना आमचे माननीय A D G sir Amitabh Guptaji, तर त्यांच्या संकल्पनेतून हे सर्व जेलला ॲलेन फोन उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हे आमचे I G sir doctor Jalinder Supekar sir आणि आमच्या माननीय डी आय जी मॅडम स स्वाती साठे मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ते ॲलेन फोन इथं बसवलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आम्हाला सात ॲलेन फोन अवेलेबल झाले आणि ते सात फोन आम्ही प्रत्येक विभागात बसवलेले आहे. आणि ह्या ॲलेन फोनचं जे काम आहे ते म्हणजे बंद्यांना आधी पूर्वी काळी चार हे फोन मिळत होते त्यांच्या परिवाराशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी, पण या फोनमुळं त्यांना बारा कॉल महिन्यातून मिळणार आहे. आणि ते एक स्मार्ट कार्ड बनवलेलं आहे. ते स्मार्ट कार्ड ते त्या फोन ॲलेन फोनला यूज करणार आणि त्यांना ते ॲटोमॅटिक त्यांचं जो जो नंबर आहे त्याच्यावर ते कॉन्टॅक्ट होऊन त्यांना ए पर मिनिट एक रुपया असं बहात्तर रुपये महिन्याचे त्यांना मिळणार आहे. म्हणजे फोन मिळणार आहे त्यांना बहात्तर रुपयाचं, म्हणजे महिन्यातून बारा कॉल असे ते सहा मिनिट बोलू शकणार प्रत्येकी, प्रत्येक वेळेला व्य वकील किंवा त्यांचे नातेवाईक असे ते तीन नंबर देतील, त्यापैकी त्यांना जे नंबरवर बोलायचे तेवढेच नंबर त्याच्यात फीड होणार. म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे व्यवस्थित आहे आणि बंद्यांची मानसिकतासाठी सुद्धा खूप हे पॉझिटिव्ह गोष्ट झालेली आहे. त्यामुळं बंद्यांना जो घरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट करण्याचं जे हे आहे प्रकार आहे ते जरा जास्त वाढलेले आहे. त्याच्यासोबत व्ही सीसुद्धा सुविधा झालेली आहे, त्याच्यामुळं त्या व्ही सीवर लिंकसुद्धा ते परिवार पाठवतात आणि व्हिडिओ कॉलिंग त्यांना मिळतं. त्याच्यामुळं खरंच सकारात्मक जे आमचं कारागृहाचं ब्रीदवाक्य आहे सुधारणा आणि पुनर्वसन, त्याच्यामुळं त्यांच्यात मानसिक मानसिकता जे ते बंद्यांची असती निगेटिव्ह ती बरीचशी पॉझिटिव्ह होण्यास मदत झालेली आहे.